मग त्यांना प्रश्न विचारायचा सोडून ते छगन काटी करतात आमदार खासदारांना टार्गेट करायचं सोडून जरांगे ओबीसी बांधवांना का टार्गेट करतात आणि जरांगेना जर ते, ते लोकांना पाडायचं असेल तर मग लोकसभेला पंकजताई मुंडे महादेव जानकर चंद्रकांत खैरे प्रकाशरावजी आंबेडकर आमचे जलीन त्याचबरोबर चंद्रकांत खैरे यांचा पराभव का करावा वाटला जरांगे हा तकलादू आणि भामटा माणूस आहे जरांगीला ना शोषिताची लढाई लढायची ना वंचिताची लढाई लढायची ना त्याला त्यातलं काय कळतं रिझर्वेशन पॉलिसीनं या महाराष्ट्रामध्ये ओबीसीना आणि दलितांना काय दिलं याच ऑडिट एकदा जरांगी जर त्यांच्या आमदार खासदारांना विचारणार असतील तर आम्ही त्या डायसवरती जायला तयार आहोत आणि आम्ही जरांगीला पाठिंबा सुद्धा द्यायला तयार आहोत जरांगी त्यांच्या आमदार खासदारांना हा प्रश्न विचारेल शरद चंद्र पवार नावाच्या माणसानं आज मुस्लिम मेळाव्यामध्ये एक स्टेटमेंट केलं की जरांगीने एक आंदोलन उभं केलं शरद चंद्रजी पवार असं वाक्य उच्चारत असताना तुम्हाला खेद वाटायला पाहिजे होता तुम्हाला थोडीशी जरी एक जाणता राजा महाराष्ट्राचा एवढ्या एवढे वर्ष तुम्ही प्रशासक म्हणून राज्यकर्ते म्हणून राहिलात नक्की अन्याय केला कोणी की जरांगेना असं आंदोलन उभं करावं लागतं शरदचंद्रजी पवार जबाबदारी झटकून तुम्ही जरांगेला महात्मा बनवू नका देव बनवू नका नाहीतर ओबीसी शरद पवार साहेब तुम्ही आणि जरांगे सगळ्यांना योग्य ती जागा निवडणुकीच्या माध्यमातून हो अरे राजकारणच जर यांना कळत असेल ज्या आमदार खासदारांना आम्ही मत दिली गाव अठरा पगड जातीच्या लोकांनी जो लोणीकर नावाचा माणूस माझ्या परतूर मंठ्यामधला एकाही ओबीसीच्या आंदोलनाला साधी सहानुभूती म्हणून जर एखादं पत्र देत नसेल तर या लोणीकरला या चार्लिन चापलीला का ओबीसीनी मतं द्यायची घरामध्ये यांना सगळी सत्ता पाहिजेत पद पाहिजेत कारखाने पाहिजेत पैसे पाहिजेत <laughs> पैसे आणले कुठून या लोणीकरांनी लोणीकरासारख्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मधल्या एकशे साठ आमदारांनी पैसे आणले कुठून यांच्या मळ्यात काही गांजेची शेती आहे का या सगळ्या आमदारांच्या आमच्या ओबीसीनी मत दिली यांना आमदार खासदार बनवलं आणि यांना आम्ही टॅक्स सुद्धा भरला जीएसटी सुद्धा भरला आम्ही डायरेक्ट टॅक्स नसला भरला तर आम्ही इनडायरेक्ट टॅक्स भरतोय पैसे कुणाचे तिजोरीच्या चाव्या या महाराष्ट्रामध्ये या दर्डेखोरांच्या हाती आम्ही ओबीसी बांधवांनी दिल्या आणि याची फेर यांनी काय केली तर झरांगेसारख्या खुळकुळ्याच्या नादाला लागून त्यांनी आमचं आरक्षण संपवण्याचं संविधानिक आरक्षण सामाजिक मागासांचं आरक्षण सामाजिक न्यायाच्या प्रत्यक्षात असणाऱ्या विमुक्त जाती जमातीचं आरक्षणाची घटनेची चौकट मोडण्याचं पाप शरदचंद्रजी पवार अशोकराव चव्हाण पृथ्वीराज बाबा चव्हाण एकनाथ शिंदे राहुल गांधी ना आमचं सांगणं राहुल गांधीजी तुम्ही कितीही जातनी आहे जनगणनेची घोषणा केली तर तुम्ही महाराष्ट्रात जोपर्यंत या वतनदारांच्या हातात काँग्रेस सोडवत नाही तोपर्यंत राहुल गांधी तुमची काँग्रेस या महाराष्ट्रात वाढत नाही आणि उद्याच्या तारखेला त्यांनी घोषणा करायचं ठरवलं होतं मात्र ती घोषणा निवडणूक पूर्ण ढकलल्याने पुढे गेली काय नाही हे मुख्यमंत्री जरांगेच्या आंदोलनाला एक वर्ष पूर्ण झालं म्हणून एखादा दिवस डिक्लेअर करतील सामाजिक न्यायाचा दिवस शाहू महाराजांच्या जयंतीचा सामाजिक न्यायाचा दिवस या या शासनाला का दिवसांगे कधी शाहू महाराजांची प्रतिमा त्याच्या आंदोलनामध्ये लावली का लाज वाटते आजी माझी मुख्यमंत्र्यांनी ज्यावेळी जरांगे बदल ना ज्यावेळी पाठिंबा देतात त्यावेळी अरे तुम्ही बारा करोड जनतेचं नेतृत्व कराल अशी आमची अपेक्षा होती शरदचंद्रजी पवार मी नेहमी म्हणतोय अरे तुम्ही आमच्या भटके विमुक्त ओबीसीच्या अंतकरणाची भाषा बोलायला असं वाटलं होतं तुम्ही कुठल्याच अँगलनी ना पुरोगामी आहात ना महाराष्ट्राचे नेते आहात ना देशाचे पंतप्रधान बनू शकता तुमच्या असल्या रणनीतीमुळे आणि नीतीमुळे तुम्ही दहाच्या वर आकडा गाठू शकत नाही शरद चंद्रजी पवार एवढ्या वयामध्ये तुमच्यावरती टीका करणं आमच्यासारख्या कार्यकर्त्याला खूप खूप वेदना होती हे बोलत असताना पण तुम्ही बोललं पाहिजे पुढं आलं पाहिजे कुणबी सर्टिफिकेट बबनराव शिंदे कुणबी सर्टिफिकेट मोहिते पाटील कुणबी सर्टिफिकेट आता केंद्रात मंत्री झालेले मुरलीधर मोहोळ कुणबी सर्टिफिकेट या महाराष्ट्रामधल्या अनेक आमदार बजरंग बाप्पा सोनवणे त्यांनी येऊन करून जाहीर करावं की तुला ओबीसीचं आरक्षण कधी भेटलं मग ते सामाजिक न्यायानं भेटलं का सर्टिफिकेट काढून घेतलं तू कुणबीयाच आणि ओबीसी मधली घुसखोरी म्हणजे यांना सामाजिक मागासले यांचे लग्न ठरतात त्यावेळी कुणाच्या मुलीबारी करतात माहितीये का शहाण्णव कुळी ब्याण्णव कुळी आणि आम्ही क्षत्रिय हो। यांचा एवढा जात अभिमान उफाळून येतो आमचे एन डी पाटील स्वर्गीय एन पाटील बोलले होते की आमचे मराठे सामाजिक न्यायाची भूमिका घेणारे एन डी पाटील न्यायमूर्ती पी बी सावंत माझ्या मराठा बांधवांनी त्यांचा कधीतरी अभ्यास करावा माझ्या मराठा बांधवांनी ईडब्ल्यू एस नाकारल्यानंतर नुकसान झालं का फायदा झाला यावरती बोलावं जरांगी तुमचा फायदा करतोय का तोटा करतोय यावरती तुमचं काहीतरी ऑडिट असलं पाहिजे अरे आम्ही अठरा पगर जातीची भऱ्या भबड्या माणसांची भाषा बोलत असेल आमच्यात ती संवेदना असेल तर मग मराठा आरक्षणासाठी आत्महत्या करणाऱ्या बांधवांच्या बाबतीत आमच्यात काही सहानुभूती नसेल का त्यामुळे जरांगी नावाचा हा शरद चंद्रजी पवारांनी निवडणुका जिंकण्यासाठी उभा केलेला हा बागुलबो आहे एकच